नाही, याच्यामध्ये मला असं वाटतं की जी काही अ, फसवणूक केली जाते आणि काल सांगितलं गेलं की तेवीस हजार मतं ही काहीतरी वोट चोरीची आहे, हा रत्नागिरीच्या मतदारांचा अपमान आहे. मग दोन हजार चारला पण वोट चोरी झाली का ते पडले तेव्हा? दोन हजार नऊला पण वोट चोरी झाली का ते पडले तेव्हा? दोन हजार चौदाला पण वोट चोरी झाली का ते पडले तेव्हा? आणि पुन्हा एकदा आता ते पडले तेव्हा पण वोट चोरी झाली का? मला असं वाटतं की ज्यांचा पराभव तीन तीन चार चार वेळा झालेला आहे त्यांनी आपलं अ, पराभव लपवण्यासाठी मतदारांना दोष देऊन काही उपयोगाचं नाही. आणि आनंद आहे मला की अनेक वर्षानंतर कुठच्या तरी सामाजिक विषयावर माझ्या विरोधात का होईना पण त्यांनी काल घोषणा केली, परंतु खड्ड्याचं भरण्याचं काम अ, व्यवस्थितरित्या सुरू आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की ज्ञाती जी कन्स्ट्रक्शन कंपनी आहे त्याच्याकडनंच स्मार्ट सिटीचं काम सुरू आहे आणि आम्ही स्मार्ट सिटीच्या कामाचा आढावा घेतल्यानंतर काही पैसे जे शिल्लक राहणार आहेत त्याच्यातले दहा कोटी रुपये रत्नागिरीच्या काँक्रिटीकरणासाठी देण्याचा निर्णय कालच मी मुंबईमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामुळे अख्खं शहर काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय झालेला आहे आणि आता कदाचित पुढच्या वर्षीपासून खड्डे न पडल्यामुळे हे आंदोलन करतील, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.